भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या जिल्हा सचिव अरुणाताई बाबर यांच्या पुढाकाराने सांगलीतील विकास चौक येथे शासकीय योजनांचे मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा व ग्रामीण विकास पंचायत राज यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्र शासन व राज्य शासनाने जाहीर केलेल्या विविध योजनांची नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अरुणा बाबर यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराचे उद्घाटन भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांच्या हस्ते आणि जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील यांच्या उपस्थितीत झाले. यावेळी बोलताना ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाल्या की गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सरकारने सर्वसामान्य गोरगरीब लोकांकरिता वेगवेगळ्या योजना सुरू केलेल्या आहेत. त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने महिला मोर्चा व ग्रामविकास व पंचायत राज यांनी केले. या माध्यमातून सांगली शहरातील विविध भागामध्ये अशा शिबिरांचे आयोजन करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक सतरामधील विकास चौक येथे अरुणा बाबर यांच्या पुढाकाराने या शिबिराचे आयोजन करण्यात आले. आज या शिबिरासाठी परिसरातील अनेक नागरिकांनी संपर्क साधला. यामध्ये विशेष करून ई श्रम कार्ड, आयुष्मान आभा कार्ड, स्वनिधी योजना आदींची सेवा मोफत करण्यात आली होती. या कार्यक्रमाकरिता विशेष करून मध्य मंडलच्या मंडलाध्यक्ष मनीषा सातपुते, सरचिटणीस गायत्री सुतार यांनी देखील मदत केली. यावेळी पंचायत राज व ग्रामीण विकासच्या रेखाताई इंगळे या देखील उपस्थित होत्या.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा गीतांजलीताई ढोपे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज सांगलीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या आमच्या सचिव अरुणाताई बाबर यांच्या पुढाकारानं आणि मध्यमंडलच्या अध्यक्षा आणि सरचिटणीस यांच्या पुढाकारानं या भागामध्ये प्रभाग क्रमांक सतरामध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे आयोजन महिला मोर्चा त्याचप्रमाणे पंचायत राज्य व ग्राम विकासच्या आमच्या जिल्हाध्यक्षा रेखाताई इंगळे यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम होतोय. हे शिबिर या परिसरातील लोकांना ज्या शासनाच्या विविध योजना आहेत या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी, उदाहरणार्थ ई श्रम कार्ड असू देत, आयुष्यमान कार्ड असू दे किंवा स्वनिधी असू दे किंवा बँकेमधील खातं असू देत, या सगळ्या सेवा या शिबिरातून दिल्या जाणार आहेत. हे शिबिर हे मोफत असणार आहे. तर यामध्ये लाभ घेत असताना या परिसरातील लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा आणि भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचं अत्यंत चांगलं काम या भागामध्ये सुरू आहे. विविध भागामध्ये काम करत महिलांच्यापर्यंत पोचत शासनाच्या, केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या विविध योजना पोहोचवण्याचं काम आज पंचायत राज्य व महिला मोर्चा करत आहे. त्यामुळे सर्वजणांचं मी या ठिकाणी अभिनंदन करते आणि लोकांना आवाहन करते की अशा शिबिरात येऊन शासनाच्या ज्या काही सेवा असतात त्या उपलब्ध करून घ्याव्यात आणि त्याचा लाभ घ्यावा असं या ठिकाणी मी आवाहन करत आहे.